लखोजी राजांनी त्या व्यक्तीला मृत्यूदंडाची शिक्षा दिली. त्यावेळेस मासाहेब जिजाऊंचं वय फक्त सहा वर्षाचं होतं. या जिजाऊ समोर तडकून उभं राहिल्या आणि म्हणाल्या, आबासाहेब, हा न्याय आम्हाला मान्य नाही. तुमच्या राज्यामध्ये एखादा व्यक्ती चोरी का करतो याच्या पाठीमागचं कारण अगोदर तुम्ही शोधून काढलं पाहिजे. जर तुमच्या राज्यामध्ये पोटाची खळगी भरण्यासाठी तुमच्या राज्यामध्ये लोकांना जर चोरी करावी लागत असेल, याला जबाबदार तुम्ही स्वतः आहात. या शिक्षेमध्ये तुमचा सुद्धा वाटा आहे. सहा वर्षाच्या मुलीनं केलेलं न्यायदान किती महत्वाचे लक्षात घ्या. आणि हेच शिक शिकवण जी होती आऊसाहेबांना मिळालेली, हीच पुढे चालत राहिली. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज छोटे होते, घोडेस्वारी करत होते आणि घोडेस्वारी करत असताना महालाच्या समोर आल्यावर घोडा थांबला आणि बाल शिवबा घोड्यावरून खाली पडले. तसे त्यांचे सवंगडी त्यांना उठवण्यासाठी धावले, पण आऊसाहेब पुढे आल्या आणि म्हणाल्या, शिवबाला कोणी हात लावू नका. आणि स्वतः आऊसाहेब निघून महालामध्ये गेल्या. शिवबाला अंगाला खरचटलं होतं, लागलेलं होतं, कसे तरी सावरले, उठले आणि हळूहळू चालत महालामध्ये गेले. महालामध्ये गेल्यानंतर ते आऊसाहेबांना म्हणतात, आऊसाहेब, आम्ही घोड्यावरून खाली पडलो. कोणताही मुलगा घोड्यावरून खाली पडल्यानंतर अगोदर आई धावून येते, पण तुम्ही स्वतः तर धावून आलाच नाहीत. उलट आमचे सवंगडे मला वाचवण्यासाठी येत होते, त्यांनाही तुम्ही रोखलं का आऊसाहेब? त्यावेळेस मासाहेब जिजाऊ म्हणल्या, बाल शिवबा, प्रत्येक व्यक्ती काही ना काही कारणाने आपल्या आयुष्यामध्ये खाली पडत असतो, पण खाली पडलेल्या व्यक्तीला जर प्रत्येक वेळेस कुणाच्या तरी उठवण्याची गरज जर भासत असेल ना, तो व्यक्ती आयुष्यामध्ये कधीच उभा राहू शकत नाही. जिजाऊ चरित्रामधून पहिली शिकवण विद्यार्थी मित्रांनो घ्या, स्वतःच्या पायावरती उभं राहायला शिका. छत्रपती शिवाजी महाराजांना ही शिकवण दिली होती जिजाऊंनी, हा धडा दिला होता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य निर्माते झाले. लक्षात घ्या. सोळाशे एकोणचाळीस साली बेंगलोर मुक्कामी असताना मासाहेब जिजाऊ आणि बालशिवबा त्या ठिकाणी गेलेले होते. रात्रीची वेळ होती आणि त्या ठिकाणच्या दरबारामध्ये एका नर्तकीचा नाच चालू होता. थुई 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 करत ती नर्तकी नाचत होती. तिच्या पायामधील घुंगराचा आवाज बालशिवबाच्या कानावरती आला आणि त्या आवाजाच्या दिशेने बालशिवबा गेले आणि बालशिवबा सुद्धा त्या महालाच्या एका कोपऱ्यामध्ये उभा राहून त्या नर्तकीचा नाच पाहायला लागले. थोड्याच वेळामध्ये महालामध्ये, जिजाऊंच्या महालामध्ये जिजाऊंचं आगमन झालं आणि आल्याबरोबर त्यांनी शिवबांना हाक मारली, शिवबा शिवबा शिवबा. पण शिवबाचा कुठेच आवाज आला नाही. शेवटी त्या शोधत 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 त्या दरबारापर्यंत गेल्या. पाहतात तर काय, आपले बाल शिवबा दरबाराच्या एका कोपऱ्यामध्ये उभा राहून त्या नर्तकीचा नाच पाहत आहेत.
आऊसाहेबांनी शिवाजींच्या हाताला धरलं बाल शिवबाच्या आणि फर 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 ओढत आपल्या महालामध्ये आणलं. महालामध्ये आणल्याबरोबर खडकन कानाखाली दिली. आता शिवबांना काही कळलं नाही, कारण त्या ठिकाणी ते लोक जे पाहत होतो तेच मी पाहत होतो. मग आऊसाहेबांनी मला का मारलं? त्यांनी विचारलंही, आऊसाहेब आपण मला का मारलं? ते लोक जे पाहत होते ना तेच मी पाहत होतो. तशी कडाडली सौदामिनी आणि म्हणाली, शिवबा शिवबा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मला स्त्रियांना नाचवणारा नाही, स्त्रियांना वाचवणारा शिवाजी उभा करायचा आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी मातीमध्ये स्त्रियांना वाचवणारा शिवाजी उभा राहिला होता. सुद्धा प्रत्येक घरामधल्या आईला वाटतं.